कथा ऐकली मुंगी, कबूतर आणि शिकाऱ्याची, की जेव्हा एका मुंगीला पाण्यामध्ये बुडताना कबुतराने पान टाकलं, वाचवलं, त्याच मुंगीनी ती परोपकारी भाव लक्षात घेऊन जेव्हा शिकारी त्या कबुतराला मारायला बंदूक रोखतो, तेव्हा ती मुंगी त्याच्या पायाला चावते, नेम चुकतो, कबुतराचा जीव वाचतो. पण नंतर 21व्या शतकात संस्कार कमी होताना तीच कथा बदलत्या स्वरूपात आहे की तो कबूतर जेव्हा मुंगीला पाण्यात बुडताना पाहतो, तेव्हा तो कबूतर मनात विचार करतो, मीच ठेका घेतला आहे का वाचवायचा, म्हणून तो पान टाकत नाही. मुंगी मरते, पण नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा शिकारी येतो तेव्हा मात्र त्या शिकाऱ्याच्या पायाला चावायला कोणतीच मुंगी शिल्लक राहत नाही. त्या शिकाऱ्याचा नेम कबुतराला बरोबर लागतो. जीवनामध्ये हा परोपकार रस सुद्धा प्रत्येकाने आपल्या आयुष्यात ठेवला पाहिजे की बँकेचं डिपॉझिट संकटात कामी येतं, पण परोपकार सुद्धा अडचणीवर कामी निश्चितपणे येतं. हा रस सुद्धा या 9 रसासोबत जोडला पाहिजे. आणि एक रस तर मी स्वतः अनुभवला आहे की जेव्हा एक संत पाहतो की तिकडून 2 वाघ आणि त्याच्या मधात एक बकरी येते आहे, त्याला आश्चर्य वाटतं की बकरी आणि 2 वाघ सोबत येत आहे. संत त्या बकरीला विचारतात की तुला भीती वाटत नाही? बकरी म्हणते मग कशाची भीती? म्हणाले 2 वाघ तुझ्या बाजूला आहे. बकरी म्हणते मग यासाठी भीती वाटत नाही की या वाघाची आई यांच्या लहानपणीच मृत्युमुखी पडली, मी यांना दूध पाजलं, मोठं केलं आणि म्हणून हे 2 वाघ माझ्या सोबत माझ्या संरक्षणासाठी सोबत येत आहे. त्या झाडाच्या फांदीवर एक पोपट बसला होता. त्यांनी ती कथा आणि त्या संताचा संवाद ऐकला. पोपटाला वाटलं की परोपकार अशा पद्धतीने केला तर आपल्यालाही फायदा होईल, म्हणून त्याची नजर समोर असलेल्या एका नागाच्या फणाला काटा रुतला होता, म्हणून त्याची नजर त्या काट्याकडे गेली. त्याला वाटलं की मीही प्रयोग केला पाहिजे. खालती उतरला, नागाच्या फण्याचा काटा जसा काढला तसं नागानी त्याला दंश केला. पोपटानी त्या संताला विचारलं, असं माझ्याबद्दल का झालं? पोपटानी सांगितलं की मदत करायची ती वाघाला करायची, नागाला कधीच करायची नसते. ही कथा मात्र मी खूप उशिरा ऐकली, म्हणून माझ्या जीवनातही अशा घटना घडल्या. आपण मात्र सावधान राहावं एवढीच सदिच्छा आणि शुभकामना.